राज्यात या आठवड्यात वातावरणात खूपच बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे. मराठवाडा, विदर्भासह अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. एकीकडे अंगाची लाही लाही करणाऱ्या कडक उन्हामुळे लोकांचा घामटा निघत असून काही भागात पावसानं नागरिकांना उकाड्यापासून दिलासा दिला असला तरी पावसासह गारपिटीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. काल शनिवारी अनेक जिल्ह्यात अवकाळीनं धुमाकूळ घातला. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं पुणे, सोलापूर व कोकणाला झोडपून काढलं. अनेक ठिकाणी गारपीटही झाली. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती गावात अंगावर वीज पडून 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. लावण्या माशाळे असं मृत मुलीचं नाव आहे. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सोलापूर, पुणे, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रासह कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये व धाराशिव, लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला. अनेक भागात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आहे, तर काही भागात गारांचा पाऊस पडल्यानं आंबा व द्राक्ष बागांचं नुकसान झालेलं आहे. शनिवारी सकाळपासून उन्हाचा कडाका होता. दुपारनंतर अचानक वातावरणात बदल होऊन विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झाला. दक्षिण सोलापूर जिल्ह्यात चिमुकलीच्या अंगावर वीज पडली. तिला तात्काळ उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटलाही अवकाळी पावसानं झोडपून काढल्यानं नदी नाल्यांना पाणी आलं होतं. जवळपास 1.5 तास पाऊस सुरू होता. सोलापूर जिल्ह्यात जोरदार वाऱ्यामुळे आंब्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आंबे जमिनीवर पडल्यानं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.